viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे ज्वारीच्या पिठाचं आंबील करणार. त्यासाठी ताक होतं आंबट, त्यात आपण रात्री ज्वारीचं पीठ टाकून भिजत घातलेलं होतं. त्यातच आपण जिरं, लसूण, कोथिंबीर हे सर्व टाकणार आहे. तर जिरं आपण पहिले खलबत्त्यात चेचून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. लसूण आणि जिरं खलबत्त्यात चेचून घेऊया. तर आंबीलसाठी पाणी ठेवून घेऊया. तर पातेल्यात दोन तांबे जेवढं पाणी ओतूया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. त्यात जिरं आणि लसूण आहे ते बारीक करून घेतलेलं आहे, चेचून घेतलेलं, ते सुद्धा टाकूया. आता बारीक कोथिंबीर आहे ती बारीक चिरून घेतली आहे, ती सुद्धा टाकूया. आता छानपैकी पाण्याला उकळी देऊया. तर जरासं पाणी उकळलं आहे, त्यात आपण ताकात पीठ घालून भिजत घातलेलं होतं ते सुद्धा टाकून घेऊया. आता एक दोन उकळी येऊ देऊया. त्याला काही शिजायला लई वेळ लागत नाही. एक उकळी आली आपण गॅस बंद करणार आहे. जसं जसं थंड होईल तसं तसं घट्ट होतं आहे नंतर नंतर आंबील. आता आपल्याला जरा पाण्याने दिसतंय, तर एकदा नक्की करून बघा आंबील, एकदा नक्की करून बघा आंबील. व्हिडिओ आवडल्यास लाईक.